नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजनेअंतर्गत संदर्भातील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून एकतीस मार्च दोन हजार तेवीस पूर्वीच पात्र असलेल्या परंतु अद्यापही मंजूर न करण्यात आलेल्या अर्ज मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता एक जी आर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला होता. एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून राज्यामध्ये माझी कन्या भाग्यश्री ही योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली, ज्यामध्ये एका मुलीनंतर मुलीचे नावे बँकेत बँकेमध्ये पन्नास हजार रुपये आणि दोन मुलीनंतर एका मुलीच्या नावे प्रत्येकी पंचवीस हजार रुपये अशी मदत देण्यात मंजुरी देण्यात आलेली होती. परंतु आता तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राज्यांमध्ये लेक लाडकी योजना राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींसाठी राज्यांमध्ये लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली, ज्यामध्ये अंतर्गत जन्माला येणाऱ्या मुलीला एक लाख रुपये येणारा मानधन अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी जन्मलेल्या मुलींचे बरेच सारे अर्ज प्रशासनाकडे दाखल करण्यात आलेले होते, परंतु या अर्जांचेही अद्यापही मंजूर आलेले नव्हते. परंतु आता एकवीस नोव्हेंबर रोजी हे अर्ज मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलीच्या जन्मानंतर लेक लाडकी योजना सुरू करण्यात आलेली होती व मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता माझी कन्या भाग्यश्री सुधार योजनेतील दिनांक म्हणजेच की आता एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंतच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ज्यांच्यामध्ये आता ज्या अर्जाची छाननी झालेली आहे, अर्ज योग्यरित्या खात्यात जमा करा मंजूर करण्यात आलेले आहे. अशा पात्र असलेल्या माझी लाडकी म्हणजेच की माझी कन्या भाग्यश्री सुधारित अंतर्गत योजना पात्र असलेल्या लाभार्थ्यांना आता अनुदानासह मानधनाचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच की आता एक हजार टप्प्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये म्हणजेच की तेवीस नंतर जन्मलेल्या मुलीला आता वेगवेगळ्या टप्प्यामध्ये एक हजार एवढं अनुदान दिलं जातं. परंतु आता आपण जर पाहिलं तर मुलीच्या जन्मानंतर पाच हजार, मुलगी पहिलीत गेल्यानंतर सहा हजार, सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये आणि अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये, मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये असे मिळून एक लाख दहा हजार हजार रुपये अनुदान हे दिलं जातं. यांच्यामध्ये लेक लाडकी योजनेअंतर्गत अर्ज करणं सुरू आहेत. ही योजना देखील राबवली जात आहे. धन्यवाद.